नमस्कार मंडळी, मसाले भात, खिचडी, वांगी भात, डाळ खिचडी, पुलाव हे सगळं जर तुम्हालाही खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. तर मंडळी, आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनेच म्हणजेच कोथिंबीरीच्या हिरव्या वाटणातला आपण चमचमीत असा vatane Bhat आज बनवणार आहोत. चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण सगळ्यात आधी इथे वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे काही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक लसूण घेतलेलं आहे. तर मिरच्यांचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर आता इथे मी लवंग, मिरे आणि एक तुकडा दालचिनीचा घातलेला आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला या वाटणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता आपण याला साईडला ठेवूया. तर आता इथे सगळ्यात आधी आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा मग कुकरमध्ये सुद्धा हा vatane Bhat बनवू शकतात. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. जर तुम्हाला तेलाऐवजी तूप घालायचं असेल तरीसुद्धा चालेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये 2 तमालपत्र घालायचे आहेत आणि त्यानंतर इथे बारीक उभा असा कट केलेला कांदा घालायचा आहे आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कांद्याला छान असं कमी गॅसवरती आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण असं लाल नाही करायचं आहे. कमी गॅसवरती कांद्याला चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातला कच्चेपणा जो असतो तो निघून जाईल. इथपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान असा परतला की त्यामध्ये लगेच हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण आपल्याला या कांद्यासोबतच चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे वाटण परतलं जातं. आता हे छान असं आपलं वाटण परतलं गेलं की यामध्ये आपल्याला वाटाणा घालायचा आहे. तर हा मी ताजा असा मटार घेतलेला आहे, तुम्ही इथे फ्रोझनसुद्धा वापरू शकतात.
चांगला असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे वाटाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटाणा एक वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी असा वाटाणा घेतलेला आहे. तर वाटाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि इथे 1 चमचा मी गोडा मसाला घातलेला आहे. जर आपल्याकडे गोडा मसाला अवेलेबल नसेल तर आपण घरातला कुठलाही गरम मसाला ॲड करू शकतो. तर आता मसाला घातल्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि आता स्वच्छ तांदूळ धुवून यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मी इथे बासमती तांदूळ घातलेला आहे. 1 वाटी बासमती तांदूळ मी भिजत घातला होता 1 तासापूर्वी. जर तुम्हाला कोलम तांदूळ घ्यायचा असेल तर आपण त्याचासुद्धा याच पद्धतीने भात बनवू शकतो. तर आता तांदूळ घातल्यानंतर चांगलं असं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालताना आपल्याला शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे भाताला चव चांगली येत नाही. हे पहा, तर आपण आता उकळलेलं पाणी मी इथे घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला 1 वाटी जर आपण तांदूळ घेतले असेल तर आपल्याला इथे 2 वाटी पाणी घालायचं आहे. आणि हाच भात जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर 1 वाटी तांदूळ असतील तर त्याला 1.5 पट असं आपल्याला पाणी लागेल. तर पाण्याचं हे प्रमाण लक्षात घ्या, त्यानुसार पाणी घाला. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण इथे टेस्टसाठी थोडंसं लिंबू घालणार आहोत. तर इथे मी अर्ध लिंबू कट करून घेतलेला आहे. लिंबामुळे या भाताला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण घातलं तर खूप छान अशी या भाताला टेस्ट येते. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला एकदम कमी गॅसवरती छान असा भात शिजवून द्यायचा आहे. तर हे पहा, मध्ये मध्ये आपण एक ते 2 वेळेस मी चेक केलं होतं, अजूनसुद्धा यामध्ये थोडंसं पाणी आहे. तर अजून आपल्याला याला एक 2 ते 3 मिनटं लागतील. एकदा मध्ये हलवायचं आहे आणि परत आपण याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. हे पहा, मस्त आपला हिरव्या वाटणातील वाटाणे भात तयार आहे. तर आता आपण याला वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त आपला वाटाणे भात तयार आहे. तर हे पहा, तर मंडळी, ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेला vatane Bhat आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. आणि तुम्ही जर फेसबुकवरून पाहत असाल तर फॉलो नक्की करा आणि यूट्यूबवरून जर पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.